मित्रांनो, कधी कधी माणसाच्या आयुष्यामध्ये काही अशा घटना घडतात की त्याचं पूर्ण आयुष्यच हे उद्ध्वस्त होतं. स्क्रीनवर दिसणारा एकदा फोटो पहा. हा फोटो आहे आफ्रिकेमधला. या फोटोमध्ये तुम्हाला दिसत असेल अन्नाने व्याकुळ झालेलं आणि कुपोषणाने ग्रस्त झालेलं एक बाळ. ते बाळ आपल्या आईवडिलाकडे रांगत जात आहे. त्याला रांगण्याची सुद्धा शक्ती नाही. त्याचे आईवडील हे जंगलामध्ये लाकूड तोडण्यासाठी गेलेले असतात. बघू शकता, त्या ठिकाणी प्रचंड असा दुष्काळ आहे. ते लहान लेकरू रांगत रांगत आपल्या आईवडिलांच्या झोपडीकडे जाण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि मित्रांनो, तुम्ही त्याच्या पाठीमागे बघू शकता, त्या मुलाच्या एक गिधाड उभा आहे. ते गिधाड त्या बाळाच्या मृत्यूची वाट पाहत आहे. ते गिधाड कोणत्याही क्षणी बाळाचे लचके तोडू शकतं, अशा अवस्थेमध्ये ते बाळ आहे. त्यावेळेला तिथे आफ्रिकेतला जगप्रसिद्ध फोटोग्राफर आला आणि त्याने तो फोटो कॅप्चर केला. जेव्हा त्या आफ्रिकेच्या फोटोग्राफरने हा फोटो काढला आणि शेअर केला, तेव्हा मात्र त्या फोटो खूप व्हायरल झाला आणि त्या फोटोग्राफरचं देशभरामध्ये आणि आफ्रिकेमध्ये सुद्धा खूप कौतुक व्हायला लागलं. त्या फोटोग्राफरचं सत्कार आणि सन्मानसुद्धा व्हायला लागला. फोटोग्राफरला जगाचे मान्यते पुरस्कारसुद्धा मिळाले. मित्रांनो, त्या फोटोग्राफरचा हा शेवटचा फोटो ठरला जीवनातला. त्याने तो फोटो काढला आणि नंतर स्वतःचं जीवन संपवलं. काही दिवसानंतर त्या फोटोग्राफरला एका व्यक्तीने विचारलं, तू जेव्हा फोटो काढल्यानंतर नंतर त्या मुलाचं काय झालं आणि तिथे किती गिधाडं होते? तेव्हा तो व्यक्ती म्हणाला, फोटोग्राफर, मला ही माझी फ्लाईट होती आणि मी ताबडतोब फोटो काढून निघून गेलो. तेव्हा त्या व्यक्तीने फोटोग्राफरला असे उत्तर दिले, ज्याने फोटोग्राफरने आपले आयुष्यच संपवून टाकले. तो व्यक्ती फोटोग्राफरला म्हणला, तू जेव्हा त्या मुलाचा फोटो काढत होतास तेव्हा तिथे एक गिधाड नव्हतं. त्यावेळेला तिथे दोन गिधाड होते. एक गिधाड हे त्या बाळाच्या मृत्यूची वाट पाहत होतं आणि फोटो कॅप्चर करीत होतं आणि दुसरं गिधाड त्या बाळाच्या पाठीमागे उभा त्या बाळाला खाण्यासाठी उभा होतं.